आँखों के दरमियाँ तू अब है इस तरह, ख्वाबों को भी जगह ना मिले.
हाय फ्रेंड्स, स्वाती कलाकुसरमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज आपण janhavimangalsutra म्हणजे थ्री लेयर मंगळसूत्र बनवणार आहोत.
थ्री लेयर मंगळसूत्र बनवायचं आहे, त्यासाठी इथे मोठाले मणी आपल्याला लागणार आहेत. तर इथे आपल्याला पाचच मणी लागणार आहेत. काची मणी लागणार आहेत, थोडेसे छोटे मणी लागणार आहेत, फिरकी लागणार आहे आणि गोल्डन beads लागणार आहेत, काळी beads लागणार आहे, डिस्को मणी आणि दोरा लागणार आहे.
इथे आपण तीन पदरी दोरा ओवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण तिन्ही पदरामध्ये आपल्याला आता इथे मुंगळा मणी टाकून घ्यायचा आहे. हे मोठे मोठे साईजचे मणी आहेत आणि ते टाकून घेऊयात. आता आपण इथे गोल्डन beads टाकलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्याला क्रिस्टल मणी टाकायचे आहेत आणि खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसणार आहे. janhavimangalsutra आहे हे, याला थ्री लेयर मंगळसूत्र म्हणतात. तर आता हा पदर आपण बनवून घेणार आहोत. तर इथे आपण बरोबर सात गोल्डन beads टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे आपल्याला एक खरबुजा मणी टाकायचा आहे, त्यानंतर एक मोठा मणी टाकायचा आहे आणि परत एक खरबुजा मणी आणि त्याच्यानंतर एक आपल्याला परत गोल्डन beads टाकून घ्यायचा आहे. बघू शकता डिझाईन किती सुंदर वाटत आहे. तर गोल्डन beads इथे आपल्याला सातच टाकायचे आहे.
टाकून घेतलेले आहेत गोल्डन. आता एक पदर आपला हा कंप्लीट झालेला आहे. तर आता दुसरा पदर करून घेऊया. तर आता इथे आपण एक गोल्डन beads घालायचा आहे आधी, गोल्डन beads, परत इथे ब्लॅक सीड घालायचे आहेत. या प्रकारे. तर इथे दुसऱ्या पदरमध्ये आपण एक नऊ मणी टाकलेले आहेत, इथे टाकलेले आहेत. आता एक खरबुजा, परत एक मोठा, परत एक खरबुजा आणि परत एक गोल्डन गोल्डन. तर बघू शकता सुंदर वाटत आहे. आता परत इथे आपल्याला ही लाईन करून घ्यायची आहे पूर्ण. तर त्यासाठी आता आपण इथे चार मणी टाकून घेऊया. आता आपण हा दुसरा पदर पण बनवून घेतलेला आहे. आता हा आपण तिसरा पदर बनवून घेणार आहोत. तर आधी आपल्याला एक गोल्डन beads, परत एक चार. तर इथे आपण मणी हे टाकून घेतलेले आहेत आणि बरोबर आपल्याला हे मोजून काढायचे आहेत. आणि बघू शकता की हे मणी मोजलेले आहेत. आता इथे आपण एक खरबुजा मणी घ्यायचा आहे आणि एक या प्रकारे घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत एक आपल्याला इथे गोल्डन beads टाकायचा आहे या प्रकारे. बघू शकता सुंदर वाटणार आहे या प्रकारे. आता इथे आपण हा टाकल्याच्या नंतर परत ही डिझाईन आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर तिसऱ्या लेयरमध्ये आपण अकरा अकरा मणी टाकलेले आहेत आणि नंतर खरबुजा मणी बियामध्ये टाकलेले आहेत. आता इथे आपल्याला मुंगळा मणी टाकून घ्यायचे आहेत. आपलं janhavimangalsutra तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं दुसरं पण चॅनल आहे khanakhazanamarathi, त्याला पण एकदा भेट द्या. धन्यवाद.